नमस्कार मित्रांनो, काही महिलांच्या खात्यात पैसे आले नाहीत, देवेंद्र फडणवीस यांनी केले स्पष्ट. लाडक्या बहिणीसाठी मोठी बातमी. तर मित्रांनो, ही अपडेट शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेत इतर आपल्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे का जमा झाले नाहीत. देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या खाली कारण दिले खाली की काळजीपूर्वक वाचा. लाडकी बहीण योजनेचे पैसे अपघाती तुमच्या खात्यात जमा झाले नाहीत तर काळजी करू नका. पुढील आठवड्यात तुमच्या खात्यात पैसे जमा केले जातील. सुरुवातीला सरकारने रक्षाबंधनच्या दोन दिवस आधीच म्हणजे सतरा ऑगस्टला माझी लड लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा केले खात्यात अशी घोषणा केली होती. मात्र चौदा ऑगस्टपासूनच लाडकी बहीण योजनेतील तीन हजार रुपये महिलांच्या बँक खात्यात पोहोचले आणि पंधरा ऑगस्ट रोजी महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाल्याची बातमी सर्वांना प्रसिद्ध झाली. एकोणीस ऑगस्टनंतरही अनेक महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे पोहोचले नाहीत. त्यापैकी बहुतेक बँका खात्यात पैसे न पोहोचण्याचे कारण म्हणजे बँक खात्याशी आधार लिंक न होणे. मात्र अनेक महिलांचे एकच बँक खाते असूनही त्या बँकेत आधारशी जोडलेले असतानाही त्याच्या खात्यात पैसे ना का नाही आले, या प्रश्नाने गोंधळ सुरूच आहे. लाडकी बहीण योजनेतून पैसे मिळाले की नाही असा सवाल महिलांना पडला आहे. तर असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.